नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकांसाठी भाजपा मनसे यांच्यात युतीची शक्यता वर्तवली जात आहे. मिशन 45 प्लससाठी भाजपाने नव्या मित्रांना सोबत घेण्याची रणनीती आखली आहे. त्यात राज्यसभेच्या रिक्त जागेवर मनसेला संधी देण्याची चर्चा पुढे आली आहे. बाळा नांदगावकर, जे राज ठाकरेंसोबत मनसेच्या स्थापनेपासून आहेत, त्यांना राज्यसभेवर पाठवले जाऊ शकते. तर अमित ठाकरेंनाही राज्यपाल कोट्यातून विधान परिषदेवर घेण्याची चर्चा सुरू आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे उत्तर मुंबईतून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्यामुळे राज्यसभेची एक जागा रिक्त होईल. नुकतेच राज ठाकरे आणि अमित शहा यांच्यात दिल्लीत बैठक झाली. तेव्हापासून मनसे भाजपा युतीच्या चर्चेला जोर आला आहे. या बैठकीनंतर राज्यात राज ठाकरे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही बैठक झाली. लोकसभेसाठी भाजपा मनसेला किती जागा देणार याबाबत ठोस माहिती नसली तरी अचानक घडणाऱ्या या घडामोडींमुळे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत, असं भाजपा नेत्यांनी सांगितलं आहे. दरम्यान राज्यात मिशन 45 प्लससाठी भाजपाला मनसेच्या पाठिंब्याचीही आवश्यकता आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेत फूट पडली. 55पैकी 44 आमदार शिंदेंसोबत आले. 13 खासदारही शिंदेच्या गटात आहेत. मात्र शिंदेंसोबत मतदार किती असावेत याबाबत अद्याप स्पष्टता नाही. शिंदेसोबत आमदार खासदार असले तरी मतदार उद्धव ठाकरेंसोबत असल्याची भीती भाजपा नेत्यांना वाटते. त्यामुळे मिशन 45 प्लस हे महायुतीसाठी कठीण बनलं आहे. त्यात राज ठाकरे यांच्या मनसेने मागील लोकसभा निवडणूक लढली नाही. परंतु विधानसभा निवडणुका पाहिल्या तर केवळ मुंबईत त्यांच्याकडे 5 लाखांहून अधिक मतदार आहेत. दरम्यान भाजपा मनसे यांच्यातील युती ही जवळपास निश्चित आहे. परंतु मनसेला नेमक्या युतीत किती जागा मिळणार अथवा मिळणार नाहीत हे दोन्ही पक्षातील कोणीही अधिकृतरित्या स्पष्ट केलेले नाही. त्यामुळे या चर्चा आणि तर्कवितर्कांना राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे.